सर्व समाज बांधवांना जय शिवराय. आज आपल्यासाठी सोनियाचा दिवस. आज एक ऑगस्ट म्हणजे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचा जन्मदिन आणि महाराष्ट्रभर मनोजदादांचा वाढदिवस हा अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. पण या वर्षीचा वाढदिवस मनोजदादांनी सांगितलं होतं, महादेव मुंडे यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माझा वाढदिवस साजरा करायचा नाही, त्यामुळं वाढदिवस हा साजरा केला जात नाही. पण मी तमाम सर्व महाराष्ट्रातले जेवढे समाज बांधव आहेत त्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की मनोजदादांचा जर वाढदिवस साजरा करायचा असेल तर तो कशा पद्धतीने साजरा करायचा आहे. आपण आपल्याला जायचं आहे सत्तावीस ऑगस्टला मुंबईला. मनोज जरांगे पाटील यांनी जेव्हापासून चळवळीत आले, जे गेल्या वीस पंचवीस वर्षापासून त्यांचं एकच स्वप्न आहे की माझ्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. त्यासाठी त्यांनी शरीराची पूर्ण चाळणी केलेली आहे. तर मी सर्व बांधवांना एक विनंती करू इच्छितो की सगळ्यांनी वाढदिवस दादाचा असा साजरा करायचा, प्रत्येक गावात, तालुक्यात, वाड्या वस्त्यांमध्ये, शहरांमध्ये आपल्या कॉर्नर बैठका घेऊन प्रत्येक घरातला मराठा हा मुंबईला कशा पद्धतीनं नेता येईल, सहा कोटी मराठे हे आपल्याला मुंबईला घेऊन जायचे, हे आपलं टार्गेट असलं पाहिजे. बरेच जण कुणी रक्त, मागच्या वर्षी आम्ही म-, र-, भव्य असे रक्तदान शिबिरं, वृक्षारोपणाचे कार्यक्रम केले होते. यावर्षी एक विनंती आहे, फूल आणि बुक्यामध्ये आपण जो खर्च करतो त्यापेक्षा गोरगरीब पोरांना वह्या असतील, पुस्तकं असतील, त्याचं दान आपण द्यायला पाहिजे. आणि जे गोरगरीब रुग्ण आहेत, आपले पेशंट आहेत, त्यांना स्व मेडिसिन लागत असतील, दवाखान्याच्या ज्या सु-, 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 सोयीसुविधा लागत असतील त्या आपण मिळून देऊन, कॉन्ट्रीब्युशन करून मिळून त्यांना दिलं पाहिजे. अशा पद्धतीने मनोजदादाचा वाढदिवस हा साजरा केला पाहिजे. आणि प्रत्येक घरातला मराठा, सहा कोटी आपल्याला मराठे हे मुंबईला न्यायचे. त्याचं गणितही पण मी, मी वेळोवेळी सांगतो आणि आताही सांगतो, अठ्ठावन्न लाख आपल्या कुणबीच्या नोंदी मिळालेल्या आहे. त्या सगळ्या बांधवांना, बांधवांना एक विनंती करतो, प्रत्येकाने कमीत कमी दोन माणसे मुंबईला आणायचे, म्हणजे एक कोटी सोळा लाख ते. आणि सधन सक्षम असे आपले जर एक कोटी मराठा बांधव जर धरले तर प्रत्येकाने पाच पाच माणसांना मुंबईला आणायची जबाबदारी करायची आहे. आणि मुंबईला येताना आपल्याला काही लक्झरियस गाड्या लागत नाही, ट्रॅक्टर असेल, छोटा हत्ती असेल, पिकअप असेल, जी काय वाहनं असेल ते आजच बुक करा. क्रुझर, सगळ्या क्रुझर बुक करा, कारण ऐन टायमावर आपली फजिती होईल. आजपासून कंप्लीट सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस आपल्याला, अ, राहिलेले आहे. सत्तावीस ऑगस्टला मुंबईला निघायचं आहे आणि एकोणतीस ऑगस्टला आपल्याला मुंबईला पोहोचून आझाद मैदान, आपल्याला आझाद मैदानावर, अ, ताबा मिळवायचा आहे. पूर्ण मुंबईमध्ये पूर्ण मुंबईमध्ये मुंगीलाही चालायला जागा राहणार नाही, इतकी गर्दी आपल्याला करायची आहे. ही शेवटच्या आरपारची लढाई आहे. मनोजदादाचा वाढदिवस, येणारा वाढदिवस, पुढच्या वर्षीचा वाढदिवस आपण अत्यंत आज उत्साहात साजरा करू. दोन कारणं असतील त्यासाठी, मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं असेल आणि दुसरं मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस. आणि ऑगस्ट महिना हा क्रांतिकारकांचा महिना आहे. आपण बघू शकतोय जेव्हा मराठवाड्या मराठवाड्याचा मुक्ती संग्राम लढला गेला त्यावेळेला जे लढले त्यांना प्रत्येकाला स्वातंत्र्य सैनिक मानलं जात होतं आणि त्याच्या ज्या वारी वाली वारस होते ते अभिमानाने सांगत होते, माझा आजा, माझा पन पंजोबा हे स्वातंत्र्य सैनिक आहे. तसं या आरक्षण लढ्यात प्रत्येकाने आरक्षण सैनिक आपल्यावर पदवी लागावी यासाठी करायचं आहे. सगळ्यांनी प्रत्येकाने मनोज जरांगे पाटील यांच्या इतकं ताकदीने आज बघू शकतो त्यांची त प्रकृती आत्ता खराब झाली होती, तर घरी औषधोपचार करून सलाईन घेऊन त्यांनी, कारण दवाखान्यात गेलं तर चार पाच दिवस जातील म्हणून त्यांनी घरीच उपचार केले आणि पुन्हा समाजात तर इतकी ताकद, इतकी प्रेरणा त्यांच्याकडून घेऊन आपण प्रत्येकाने हा मुंबईला ला जास्तीत जास्त कोटींच्या संख्येने आपल्याला जायचं आहे, त्याचं नियोजन करायचं आहे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. आणि हा व्हिडिओ प्रत्येकाने जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक मराठा हा अलर्ट राहायला पाहिजे कुठल्याही परिस्थितीला. हे लोक आपल्या आपल्यामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करतील. आपण कुठल्याही जातीच्या विरोधात नाही, आपण लढतोय आपल्या जातीच्या आरक्षणासाठी. कुठल्याही राजकीय पक्षाच्या, कुठल्याही नेत्याच्या विरोधात कॉमेंट्स करू नका, कुठल्याही जातीच्या विरोधात करू नका. आपल्या आपल्या जातीचा अभिमान प्रत्येकाने जरूर बाळगला पाहिजे आणि आपला लढा हा आरक्षणाचा आहे, आरक्षणासाठी मुंबईला जायचं आहे. तर जास्तीत जास्त संख्येने मुंबईला या. मनोज जरांगे पाटील यांना अनंत कोटी ब्रह्मांड नायक शुभेच्छा आम्ही सर्वजण देतो. लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. जय शिवराय.
तर मंडळी, आज आहे एक ऑगस्ट आणि एक ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील यांचा जन्मदिन आहे आणि हा जन्मदिन कसा साजरा करायचा किंवा या जन्मदिनी काय करायचं या सगळ्या गोष्टींची रूपरेषा आपल्याला मनोज जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक Sachin Havle Patil यांनी सांगितली आहे. ती तुम्ही ऐकलेली आहे. निश्चितच तुम्ही त्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांचा जन्मदिवस हा साजरा कराल. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील जे आता अठ्ठावीस ऑगस्ट रोजी हे मुंबईसाठी आगेकूच करणार आहेत आणि पुन्हा एकदा मराठा आरक्षण संदर्भी मराठा बांधवांचा आवाज ते बुलंद करणार आहेत. आणि आता एकोणतीस ऑगस्टला आपण मुंबईत असणार आणि त्यासाठीची तयारी ही सगळ्याच स्तरांमधनं सुरू झालेली आहे. तशीच तयारी आपण देखील करतो आहोत. त्याच पद्धतीची तयारी इतर समाज बांधवांनी देखील केली पाहिजे, याच आशयाचे वक्तव्य यावेळेस Sachin Havle Patil यांनी केलेले आहे. तर मंडळी, मराठा समाजाच्या आरक्षण प्रश्नी चलो मुंबईची हाक देण्यात आलेली आहे. मागच्या वेळेस लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा मुंबईच्या दिशेने गेलेला होता. सरकारने मराठा समाजाच्या इच्छा अपेक्षांना अगदी केराची टोपली यावेळेस दाखवल्याचं काही मंडळींचं म्हणणं आहे. आमच्यासोबत विश्वासघात झालेला आहे, आमचा विश्वासघात करण्यात आलेला आहे, अशी देखील महत्त्वाची निरीक्षणं काही मंडळींनी नोंदवलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या अंगावरती गुलाल पडला होता, मराठा समाजाला आरक्षण मिळालं होतं आणि जे दिलेलं आरक्षण आहे किंवा दिलेली जी आश्वासन आहे ती आश्वासनं ही सरकारने पूर्ण केलेली नाही आहे. सगळे सोयरे यांचा संदर्भ, त्याचबरोबर नोंदी, त्याचबरोबर गॅजेट्स, या सगळ्या गोष्टींचा या आरक्षण संदर्भी या सगळ्या गोष्टींमध्ये अंतर्भाव केला जाईल, समावेश केला जाईल असं वारंवार सांगण्यात येत होतं, परंतु तसं झालं नाही. मराठा समाजातील युवकांना नोकरीच्या संदर्भाने, शिक्षणाच्या संदर्भाने असंख्य अडचणी तेव्हाही होत्या आणि आजही आहेत. आणि त्याच अडचणी, तेच प्रश्न पुन्हा एकदा शासन दरबारी मांडण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे आता एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. तर ह्याच गोष्टींचा उजळणी ही यावेळेस Sachin Havle Patil यांनी करून दिली आहे. ते म्हणतात की ऑगस्ट हा क्रांतिकारकांचा महिना आहे. ऑगस्ट क्रांती ही आपण अनुभवलेली आहे आणि तशीच ऑगस्ट क्रांती ही आता या ऑगस्टमध्ये देखील झाली पाहिजे. यासाठी मनोज जरांगे पाटील तसेच त्यांचे संपूर्ण सहकारी आणि Sachin Havle Patil हे देखील प्रयत्नशील आहेत. ऑगस्ट महिन्यामध्येच एक तारखेला मनोज जरांगे पाटील यांचा जन्मदिवस आहे. क्रांतिकारकांचा हा महिना आहे, त्यामुळे एक क्रांतिकारक या दिवशीच्या या महत्त्वाच्या दिवशी जन्माला आलेले आहेत. आणि मराठा समाजात क्रांती घडवण्यासाठी, मराठा समाजाला आरक्षण प्रश्नी समस्यांचं निवारण करण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे लढत आहेत आणि आपल्याला आपल्या हक्काचं आरक्षण हे मिळणारच आहे आणि ते मिळवण्यासाठी आपल्याला एकजुटीने पुन्हा एकदा उभं राहायचं आहे, असं यावेळेस Sachin Havle Patil सांगतात. Sachin Havle Patil यांच्या संदर्भाने मराठा समाजातील युवकांनी, नागरिकांनी मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस कसा साजरा करायचा या संदर्भाने त्यांनी काही महत्त्वपूर्ण सूचना केल्यात. त्याचबरोबर एक अतिशय महत्त्वाची गोष्ट जी सांगायची राहून गेली होती की मनोज जरांगे पाटील यांनी एक आवाहन केलेलं होतं. एक तारखेला माझा जन्मदिवस आहे आणि तो जन्मदिवस कुणीही साजरा करू नये, त्याचं कारण त्यांनी सांगितलं होतं. स्वर्गीय महादेव मुंडे आणि ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांना न्याय हा मिळाला पाहिजे. सध्या प्रचंड उद्विग्नता या सगळ्या गोष्टींमध्ये पाहायला मिळते. या मंडळींवरती अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय आणि या अन्यायावरती वाचा फोडण्यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत. त्यामुळे आपण आपले आनंदाचे दिवस साजरे करणार नाही आहोत, वाढदिवस आपण साजरे करणार नाही आहोत. त्यावरतून टोला लगावत धनंजय मुंडे हे मंत्रिपदासाठी प्रयत्नशील आहेत, तर त्यांनी खुशाल मंत्रिपद घ्यावं आणि आपला एक लहान भाऊ ज्याची निघृण पद्धतीने हत्या झाली आहे त्यांच्या घरी सुद्धा जाणं त्यांनी पसंत केलं नाही किंवा ते गेले नाहीत, अशा आशयाने त्यांनी मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती टीकास्त्र सोडलेलं होतं. आणि त्यानंतर आता आपला वाढदिवस हा फार धूमधडाक्याने साजरी कुणीच करायचा नाही असं त्यांनी त्यावेळेस आवाहन केलं होतं आणि त्याच पद्धतीचं आवाहन यावेळेस हवळे पाटील करतात. तर म्हणजे या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.